नमस्कार मंडळी, मराठी कलाविश्वात शिंदेशाहीचा दबदबा असल्याचं साऱ्यांनाच ठाऊक आहे. शिंदे कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने आपल्या आवाजाच्या जोरावर श्रोत्यांच्या मनावर राज्य केलं आहे. आजोबा प्रल्हाद शिंदे ते नातू आदर्श शिंदे यांच्यापर्यंत या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने संगीत क्षेत्रात आपलं योगदान दिलं आहे. त्यामुळेच आज या कुटुंबातील काही महत्त्वाच्या सदस्याविषयी जाणून घेऊयात. जवा नवीन पोपट हा या गाण्याद्वारे घराघरात जाऊन पोहोचलेले गायक म्हणजे आनंद शिंदे. आज आपण त्यांचा मुलगा आदर्श शिंदे यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. मराठी कलाविश्वाला देवा तुझ्या गाभाऱ्याला, सुन्या सुन्या अंबे कृपा करी यासारखी सुपरहिट गाणी देणारा प्रसिद्ध गायक म्हणजे आदर्श शिंदे. आपल्या आवाजामुळे कलाविश्वात हक्काचं स्थान आदर्श शिंदे यांनी निर्माण केलं आहे. आदर्श शिंदे यांनी अनेक रियालिटी शोचे पर्यवेक्षक म्हणून काम केले आहे. तर मंडळी, ही झाली आदर्श शिंदे यांची गायन क्षेत्रातील कारकीर्द. तर आज आपण त्यांच्या पत्नी कोण आहेत हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आदर्श शिंदे यांच्या पत्नीचे नाव नेहा लेले असून त्या देखील गायिका आणि प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. नेहा आणि आदर्शचं लव्ह मॅरेज असून त्यांची पहिली भेट कॉलेजमध्ये असताना झाली होती. नेहाचं पूर्वाश्रमीचं नाव नेहा अरविंद लेले असं आहे. त्यानंतर आदर्शसोबत लग्न करून ती शिंदे कुटुंबाची भाग झाली आहे. नेहा उत्तम गायिका असण्यासोबतच अभिनेत्रीही आहे. तिने कॉलेज जीवनात अनेक एकांकिकांमध्ये काम केलं होतं. नेहा वडाळ्यात लहानाची मोठी झाली असून सोशल मीडियावर कमालीची सक्रिय असल्याचं पाहायला मिळालं. या जोडप्यास एक लहान मुलगी देखील आहे. तर मंडळी, कशी वाटली शिंदे घराण्याची माहिती? अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.